अडोर ट्रस्ट आणि ब्ल्यू ब्रिगेड स्पोर्ट्स फाउंडेशन यांच्या सहकार्याने आयोजित करण्यात आलेली दीक्षित लाईफस्टाईल हाफ मॅरेथॉन स्पर्धा पुण्यातील नेहरू स्टेडियम येथे सतरा नोव्हेंबर रोजी पार पडणार आहे. अडोर ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर जगन्नाथ दीक्षित यांनी सांगितले की लठ्ठपणा आणि मधुमेहमुक्त जग करण्यासाठी दोन हजार तेरामध्ये स्वर्गीय डॉक्टर श्रीकांत जिचकर यांच्या प्रेरणेने आम्ही दीक्षित जीवनशैलीच्या माध्यमातून स्थूलत्व आणि मधुमेहमुक्त विश्व या अभियानाची सुरुवात केली. या जीवनशैली अंतर्गत दिवसभरात केवळ दोन वेळा भोजन व चार पूर्णांक पाच किलोमीटर चालणे या दिनचर्येचा स्वीकार शेकडो नागरिकांनी केला. आज ही मोहीम त्रेचाळीस देशांमधील लाखो नागरिकांपर्यंत पोहोचली आहे. त्यानंतर दोन हजार अठरामध्ये पुणे येथे आम्ही Association for Diabetes and Obesity Reversal या संस्थेची स्थापना केली. पुण्यात या संस्थेचे एक मधुमेह मुक्ती समुपदेशन केंद्र असून देशभरात अशी एकूण चौदा केंद्रे आहेत. देशभरातून पंचवीस हजारहून अधिक मधुमेहींना या जीवनशैलीचा फायदा झाला आहे. अडोर ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर जगन्नाथ दीक्षित पुढे म्हणाले की दीक्षित लाईफस्टाईल हाफ मॅरेथॉन शर्यतीत समाजाच्या सर्व स्तरातील नागरिकांचा सहभाग अपेक्षित आहे. केवळ नियमित धावपटूच नव्हे तर देशभरातील बावीस राज्यांमधील दीक्षित लाईफस्टाईलचे सदस्यही या स्पर्धेत सहभागी होतील अशी अपेक्षा आहे. तसेच जगभरातील त्रेचाळीस देशांमधील दीक्षित लाईफस्टाईलचे हजारो सदस्य यानिमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या व्हर्च्युअल रन स्पर्धेत सहभागी होतील. मधुमेह, लठ्ठपणा अशा जीवनशैली बिघडल्याने होणाऱ्या आजारांसाठी गोळ्या, औषधे नव्हे तर जीवनशैली सुधार हेच उत्तर असणार आहे. यावर विश्वास असणाऱ्या सुजाण नागरिकांना ते या अभियानाच्या सोबत खंबीरपणे उभे आहेत हे दाखवून देण्याची ही मोठी संधी असल्याचं दीक्षित यांनी म्हटलंय. ब्लू ब्रिगेड स्पोर्ट्स फाउंडेशनचे संचालक प्रशांत पेठे म्हणाले की मधुमेह या आजाराशी आमची भावनिक गुंतवणूक असून अडोर ट्रस्टच्या संयुक्त विद्यमाने दोन हजार पंधरापासून ब्लू ब्रिगेड स्पोर्ट्स फाउंडेशन आपल्या तज्ज्ञ मनुष्यबळाच्या साह्याने विविध मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करत आहे. पुणे व नाशिक येथेही आम्ही मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केल्या आहेत. राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी या संस्थेच्या पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त वेदनिर्मिती रियालिटीच्या सहकार्याने ब्लू ब्रिगेड स्पोर्ट्स फाउंडेशनने आयोजित केलेल्या एन डी ए मॅरेथॉन स्पर्धेत पंधरा हजाराहून अधिक धावपटूंनी सहभाग घेतला होता.
मी डॉक्टर जगन्नाथ दीक्षित. आम्ही सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दीक्षित लाईफस्टाईल हाफ मॅरेथॉनचं ऑर्गनायझेशन पुण्यामध्ये करतो आहोत. त्याचबरोबर जगभरामध्ये व्हर्च्युअल पद्धतीने देखील याचं आयोजन होणार आहे. या मॅरेथॉनसाठी वेद निर्मिती हे टायटल स्पॉन्सर्स आहेत आणि याचं आयोजन ब्लू ब्रिगेड स्पोर्ट्स फाउंडेशन करणार आहे. तर ब्लू ब्रिगेड स्पोर्ट्स फाउंडेशन गेल्या अनेक वर्षांपासून मॅरेथॉन ऑर्गनाईज करत असतं. अशातच त्यांनी एन डी एची मॅरेथॉन ऑर्गनाईज केली.
ही मॅरेथॉन ऑर्गनाईज करण्यामागचा उद्देश असा आहे की दीक्षित लाईफस्टाईल फॉलो करणारे आणि त्याच्याविषयी आस्था बाळगणारे जेवढे फॉलोअर्स या जगामध्ये आहेत त्या सर्व लोकांनी यामध्ये सामील व्हावं. त्या लोकांनी एकी एकीकडे गोळ्या औषधं आहेत आणि दुसऱ्या बाजूला जीवनशैली आहे, तर जीवनशैलीच्या बाजूने किती सुजाण लोकं आहेत ते दाखवून देण्याची ही वेळ आहे असं मला वाटतं. एक प्रकारचं हे जीवनशैलीच्या लोकांचं शक्ती प्रदर्शन आहे आणि मला अशी खात्री आहे की किमान पुण्यामध्ये दहा हजार लोकं तरी या मॅरेथॉनमध्ये चालतील, ह्याच्यापेक्षा जास्तच चालतील असा माझा अंदाज आहे. ह्याच्यामध्ये तीन, पाच, दहा आणि एकवीस किलोमीटर अशा वेगवेगळ्या कॅटेगरीज आहेत. त्याच्यामध्ये म्हणजे तीन ते पाच आम्ही त्याला फन रन असं म्हणतो. आणि माझी अपेक्षा अशी आहे की एका व्यक्तीने रजिस्टर न करता त्याच्या घरातल्या सगळ्या कुटुंबाने जर केलं, म्हणजे त्याची पत्नी, मुलं, तर ते आणखीन त्याच्यामध्ये मजा येणार आहे. आणि या मॅरेथॉनचा जो रूट असणार आहे हा नेहरू स्टेडियमपासून सुरू होऊन पुण्यामध्ये अगदी मध्यवस्तीतून असा आत्तापर्यंत गेल्या अनेक वर्षात असा रूट कधी नव्हता, हे या मॅरेथॉनचं एक वैशिष्ट्य असणार आहे. आणि रजिस्टर करण्यासाठी आपल्याला वेबसाईट, ह्याच्यामध्ये क्यू आर कोड आम्ही देणार आहोत, तो क्यू आर कोड स्कॅन करून तुम्ही रजिस्टर करू शकता. कॉनहब नावाचं जी वेबसाईट आहे ज्याच्यावर रजिस्ट्रेशन होईल, ब्लू ब्रिगेडची वेबसाईट आहे, doctor Dikshit lifestyle dot O R G नावाची वेबसाईट आहे, या कुठेही जाऊन आपण लिंक क्लिक करून त्याला रजिस्टर करू शकता. याच्यासाठी अतिशय माफक आम्ही फी ठेवलेली आहे. व्हर्च्युअल रन म्हणजे जगात कुठेही तुम्ही असाल तर फक्त तीनशे रुपयामध्ये आपल्याला रजिस्टर कर करता येणार आहे. आणि आता पंचवीस सप्टेंबरपर्यंत जर रजिस्ट्रेशन केलं त्याच्यावर वीस टक्के डिस्काउंटसुद्धा आपल्याला मिळणार आहे. आणि त्याच्यानंतर बल्क रजिस्ट्रेशन कोणाला करायचं असेल, कोणाचं कोणाची कंपनी आहे तर त्या कंपनीमधल्या दोनशे लोकांचं करायचं असेल, शंभर लोकांचं करायचं असेल तर त्याला देखील डिस्काउंट त्याच्यामध्ये आहे. आणि या लोकांना आपण टी शर्ट देणार आहोत, या लोकांना मेडल देणार आहोत, सर्टिफिकेट देणार आहोत. आणि हे सर्टिफिकेट जे आहेत हे आंतरराष्ट्रीय पातळीवर जे दहा आणि एकवीस किलोमीटर लोकं पळतील ते टायमिंग हे जगात कुठेही मान्य होईल, म्हणजे अशा प्रकारचं सर्टिफिकेशन असणार. मला खात्री आहे की <clears throat> पुण्यातले सगळे सुजाण नागरिक पुण्याची तर स्पर्धा यशस्वी करतीलच, पण या लाईफस्टाईलचे फॉलोअर जगभरातले जेवढे आहेत ते देखील व्हर्च्युअल पद्धतीने सहभागी होऊन या उपक्रमामध्ये आणि जीवनशैलीच्या या लढ्यामध्ये आमच्याबरोबर उभे राहतील.